नमस्कार मित्रांनो, तर तुम्हाला समजलंच असेल की आपण कोणत्या ज्योतिर्लिंगाविषयी बोलत आहोत. तर हे आहे Omkareshwar Jyotirling आणि आपण याच्या आधीच्या व्लॉगमध्ये उज्जैन महाकालेश्वरचं दर्शन घेतलं आणि पुढच्या प्रवासासाठी म्हणजेच ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगासाठी निघालेलो आहोत. आम्ही आता इंदोरमध्ये पोहोचलो. इथे आल्यानंतर आम्हाला थोडी शॉपिंग वगैरे करायची होती. बऱ्यापैकी आम्हाला इंदोर एक्सप्लोअर करायचं होतं, पण आम्हाला जास्त टाईम नव्हता, त्यामुळे आम्ही बघत होतो की जितकं होईल तितकंच करूयात. मग पहिल्यांदा तर आम्हाला महेश्वरी आणि चंदेरी साडी घ्यायची होती. तर एका यूट्यूबरच्या ब्लॉगमध्ये आम्ही पवार हँडलूम्स म्हणून एक शॉप पाहिलं, तिथलं फेमस शॉप आहे, त्यामुळे आम्ही तिथे व्हिजिट केलं. खरंच खूप छान शॉप आहे तिथे. तिथं माहेश्वरी आणि चंदेरी अशा मी साड्या पाहत होती. तिथली माहेश्वरी साडी फेमस आहे ॲक्च्युली. तर मला चंदेरी साडी काही एवढ्या आवडल्या नाहीत. महेश्वरी ही ह्या कलरची साडी मला प्रचंड आवडली आणि ती मी घेतली. आरू कंटाळली होती आम्हाला म्हणून बाहेर येऊन बसली आणि आम्ही मग पुढे निघालो. इंदोर खरंच खूप छान आहे, खूप क्लीन सिटी आहे. एक्सप्लोअर करण्यासाठी पण खूप आहे, छप्पन दुकान वगैरे. पण आम्ही काही तिथं जास्त म्हणजे छप्पन दुकान पण आम्ही नाही गेलो, कारण आम्हाला ओंकारेश्वरला लवकर पोहोचायचं होतं. कारण इंदोरपासून ओंकारेश्वर काहीतरी ऐंशी किलोमीटर का काही आहे, पण तिथं खूप घाटांचा वगैरे रोड आहे, घाटा वळणावळणांचा, त्यामुळे मग उगाच रिस्क नको रात्रीच्या टायमिंगला, म्हणून आम्ही लवकरच निघालो. म्हणजे आम्हाला जोपर्यंत दिवस आहे तोपर्यंतच तो रस्ता वगैरे कव्हर करायचा होता. मग आम्ही त्यामुळे काही इंदोरमध्ये जास्त फिरलो नाही, फक्त साड्या वगैरे घेतल्या, स्नॅक्स वगैरे खाल्ले आणि निघालो. तर फायनली आपण पोहोचलेलो आहोत ओंकारेश्वर तीर्थनगरीमध्ये. ओंकारेश्वरला आम्ही हॉटेल जे बुकिंग आहे ते काय आम्ही ऑनलाईन पहिल्यांदाच नव्हतं करून ठेवलं, म्हणलं की तिथे गेल्यानंतर पाहूया, भेटून जाईल. पण गर्दी म खूप असल्यामुळे आम्हाला प म्हणजे जे स्टार्टिंगचे होते ते सगळे हॉटेल्स आम्हाला बऱ्यापैकी फुलच दाखवले, रूम्स अवेलेबल नव्हत्या. पण जवळजवळ मंदिराजवळच आम्हाला दोन तीन हॉटेल असे भेटले की जे जिथे अवेलेबल होत्या रूम, आणि मग त्यातले एक आम्हाला आवडलं पण रूम, म्हणून आम्ही तिथे बुक केलं. मग आराम वगैरे केला आणि सकाळी लवकर उठून आम्ही सात वाज सात सव्वा सातच्या दरम्यान दर्शनासाठी निघालो. आम्ही व्ही आय पी पास काढलेले होते ऑनलाईन, पण तिथे मंदिराच्या जवळच एक आहे की तिथे ज्यांनी म्हणजे V I V I P pass काढले त्यांचं चेकिंग होतं आणि ते आपल्या हातामध्ये बँड, ते व्ही आय पी पास नाव जे आहे त्याच्यावरती किंवा आधार कार्ड वगैरे चेक करून ते आपल्याला बँड देतात. मग तिथून पासची वेगळी लाईन आहे.
दर्शनाला जास्त अजिबात नाही आम्हाला म्हणजे उशीर वगैरे लागला, वीस प ते पंचवीस मिनटात आणि खूप छान दर्शन झालं. जास्त अशी गर्दी गोंगाट काही नव्हता, मस्त दर्शन झालं आणि वीस पंचवीस मिनिटातच दर्शन झालं. दर्शन वगैरे झाल्यानंतर आम्ही निघालो बोटिंगसाठी. बोटिंगसाठी दोनशे रुपये का काही पास होता, पण आम्ही फॅमिली फक्त म्हणजे स्पेशल बोट बुक केली तर ते हजार रुपये घेतले त्यांनी. पण ते संगमपर्यंत आणि वेगवेगळे स्पॉट वगैरे तो दाखवून त्या त्यांनी आणले. खूप खूप छान म्हणजे एक नंबर वाटलं बोटिंगमध्ये. नर्मदा नदीचा असं पण एक आहे की म्हणतात गंगा नदीमध्ये एकदा स्नान केल्यावर, यमुना नदीमध्ये पाच वेळा स्नान केलं आणि फक्त न म्हणजे त्यामध्ये स्नान केल्यावर जे पुण्य भेटतं ते फक्त नर्मदा नदीच्या दर्शन मात्र आपल्याला तेवढं पुण्य लागतं. अशी नर्मदा नदी आहे. आणि नर्मदा नदीतले जे प दगड जे आहेत ते सगळे शिवलिंगाकार आहेत. बोटिंग झाली, आम्ही उत खाली उतरल्यानंतर तिथून मी एक तिथला नर्मदेतला दगड घेतला जो की शिवलिंगाकार होता. त्याला आपण नर्मदेश्वर शिवलिंग असंही म्हण म्हणतो. तिथं आम्ही फोटो वगैरे काढले, खूपच ऊन होतं त्यामुळे फोटो आमचे असे आले ते, पण ठीक आहे. फोटोशूट वगैरे झालं. आरूला काही भूक लागली होती, नाश्ता करायचं, कारण उठलो आवरलं आणि डायरेक्ट आम्ही दर्शनाला आलो होतो, काही खाल्लेलं वगैरे नव्हतं. मग आता तिथून आम्ही निघालो पुढे. तर आमचं खरंच खूप छान दर्शन झालं आणि आम्ही पुढे निघालो. आम्ही एके ठिकाणी थांबलो आणि गाडीतच आम्ही चाट वगैरे घेतलं खायला आणि आम्ही निघालो पुढच्या प्रवासासाठी, म्हणजेच एका पुढच्या ज्योतिर्लिंगासाठी. तर आम्ही पुढे जाऊन थांबणार होतो छत्रपती संभाजीनगरमध्ये.
तर आता तुम्ही हा ब्लॉग पुढेही कंटिन्यू करा. आता लवकरच पुढच्या ज्योतिर्लिंगाचा ब्लॉग येईल. तर तिथे आम्ही कुठे थांबलो, छत्रपती संभाजीनगरमध्ये कुठं थांबलो आणि पुढचं ज्योतिर्लिंग कोणतं असेल तर हे पाहायला विसरू नका. पुढचा ब्लॉग लवकरच येईल. तर हा ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you for watching. Bye.